तिला ही झाकायचं कळा नाही म्हणलं, बाकीचं काय कळायचं
बाकीचं काय कळायचं?
देवाचं करताय, देवाचं करताय,
तिला झाकायचं.
ऐ, ती इडी चालाय ना तिथं.
देव देवाचं करताय.
ते ते डिलीट करून गाणं बसा, ते डिलीट करतात. ए कराय.
आई राजा उदे उदे.
देव दे
सगळ्या देवांची नावं घे.
बोल मांडूच्या कायचं चांग भलं येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा
आई राजा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
जय
येळकोट.
बोल मांडवच्या काळूबाईचं चांग भलं.
अय, अक्षदा टाकती होय तू?
आई फिरंगायचा उदे उदे.
असं सोड की, असं सोड की.
लक्ष्मी आईचं चांग भलं. सदानंदाचा येळकोट येळकोट जय
येळकोट.
जय
जय
मल्हार.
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 कडे पठारचा येळकोट.
जय कोट. बसा पाच मिनिटं परत देवाचं चांग भले.
बोला बेकराय तू कायचं चांग भले.
टाका आता, तुमचंच राहिले टाकायचं.
आता म्हणलं तुळजापुरी नाही टाकायची.
अगं तिथं फुलांवर
ठेवायला नाही केलं.
फुलावर ठेवायचं.
इड्यावर ग.
हा हा, ती दुसरी आहे की फुलं.
सडा टाकायला ही केलंय की सडा टाकायला, असं म्हटलं मी तुला.
बस झालं, बस बस की.
बस, मग चला चला.
इथं का नाही टाकलं ग तुमच्या मोर?
तिकडं मोकळं ठेवलंय, घ्या आता, चला.
टाकते काय हातात काय चाललंय? आता येणारच की तुम्ही तिकडून.
अगं पण तसं कसं
हे बघ की, अहो, हे बघ की पण.
जेवाय बसली ताट मोकळी ठेवती, ताट मोकळी ठेवती, पुढे जेवाय बसती.
गप, तिला काय बोलती.
ये.
झालं का काय? चुकलं नाही ना? काय राहिलं नाही ना?
बघा, परत एकदा चेक करा. हे घातलंय पंचधातूची कांडी, सगळं हाय, बदाम खारी खोबरं सगळं घातलंय.
पोवळ्याचं मणी ही सगळं घातली.
आणि ते ये.
हे का ना आता आले का?
तुम्ही तिकडून येत आहे काय?
व्हायचं आल्याचा तुकडा आण ग, आल्याचा तुकडा आण,
तिकडून नाही, इकडूनच घ्यायचंय.
तिकडून नाही, इकडून असं उडून धरलं पाहिजे.
आल्याचा तुकडा आण, आल्याचा तुकडा आण.
हा,
बसा
बाहेरच
बालिका
बसा
कशाला
असू
थांबा जरा,
नाही नाही नाही
बसा बसा.
आलं बिलं तसलं नाही घ्यायचं काय.
थांब बालिका आली. ए नको, बस ए, बस ए
नको.
नाही जात.
पोरे बस.
ए धर तांदूळ.
निळी पिशवी, निळी पिशवी माहिती तुला?
नको म्हणती.
नाही
ए,
ए नको टाकू, धर
टाकायचा नाही.
कुठं आलं कधी घातलंय का कुणी?
धर
कधी आलं घातलेलं ऐकलं ते कशा ते जॉईंट धरा परत.
आई राजा उदे उदे सदानंदाचा उदे उदे.
सदानंद बोल भवानी माता की जय.
बोल भवानी माता की जय. बोल मा तुमच्या काळूबाईचं सांग भले.
बोल मांडरच्या काळूबाईचं चांग भलं.
बाई बेकरायचं.
फिरंगायचा उदे उदे.
पुढं सरका. अलीकडे ये जरा, अलीकडे येते तिला थोडं ठेव.
लक्ष्मी आईचं चांग भलं. फिरंगायचा उदे उदे.
हा.
बेखराय तुकायचं उदे उदे.
लय दमले ते नाव घेऊ घेऊ.
थांबा ना, त्या नाही आल्या तुम्ही आला पुढे.
गाणं म्हण की, असलं काय मन बरं गाणं.
त्या नाही आल्या तुम्ही आला की पुढं.
तू म्हण ना.
मन मन.
अहो म्हणा की गाणं कोणीतरी काहीतरी.
जा झाई म्हणली वाजवायला, चमच्यान ताट वाजव.
आता जांज आहे बरं का आमच्या घरात खाली, पण अहो पण ती वाजाच्या टायमाला मी लांब ठेवून टाकले ती.
हे काय ह्यांची तर आहे लांब द्या बाई फेकून.
खरंच
देवाचा संसार लांब.
अहो ऐका की,
लांबच फेकलेलं आहे ताई, खरं
बघ
ऐका ना, त्यांना येऊ द्या
सांगते.
ना किती पातळ झाला बघ
ना पुढं.
अगं ते आता
बाण.
कपडा कमी आणलाय का काय?
तरी हे घातलंय आपण.
घातले की
थांबा थांब.
थांबा, त्या तिकडनं आल्या नाहीत अजून.
हा मग तेच की.
तर तिघींनी बरोबर या ना. मला काय माहित नाही तरी पण मी बोलतेय.
नाही नाही माहित नाही कशाला आता बघताय की.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
त्यांचा उदे उदे सदानंदीचा उदे. बोल भवानी माता की जय.
बोल भवानी माता की जय. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं.
चांगलं.
आठवण गायचा उदे उदे. गळ्यामध्ये माळ लोळती अंबाबाई बाण खेळती.
माळलोळती अंबाबाई बाल खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळती अंबाबाई बाण खेळती.
उचलून घे ग इकडं गुडघे
बाण खेळती ग अंबा बाण खेळती.
सोडा सोडा
जरा
उतरायचंय ना.
तुम्ही वडा.
इनी पाठीवरी लोळती अंबाबाई बाण खेळती. सजबाई गेले तुळजापुरी अंबा माझी पायरीवरी.
सहज गेले तुळजापुरी
हळद कुंकू पायरी
हळद कुंकू पायरीवरी. गळ्यामध्ये
मी तर बसू का?
इथं इकडं असं इकडं तोंड करा वर तुम्ही.
मालोळती अंबाबाई बाल खेळती.
अंबाबाई बाण खेळती.
तू इकडं कर, इकडं कर.
मी इकडे करते, तू इकडे कर.
हा मग तीच
तू असं कर, तू असं फिरव, तू उजव्या हाताने फिरव, मी बी बर. तुम्ही फिरवा त्यात, तुम्ही फिरवा फिरवा तुम्ही फिरवा तुम्ही.
बाण खेळती ग अंबा बाण खेळती.
म्हणजे माझा उजवा हात आहे तर तुमचा उजवा येतोय, ऐका ना.
गळ्यामध्ये माळ लोळती अंबाबाई बाण खेळती.
हम्म.
वड वड तिकडं.
सजबाई गेले तुळजापुरी हळद कुंकू पायरीवरी. म्हणून वळवळती का गाणं कसं म्हणती होय का?
नमा ताई इथं बाणाचं व्यवस्थित वाहू द्या. ह्याला आता हे करायला लागेल ना.
म्हणून असा मस्त झाला बघ कुठे लय पाताळ झाला ताव.
अहो ताई लय पिळलंय.
नाही पिळायचं नाही चाललंय, कापड बाहेर आलं ते चाललंय.
नाही ना त्या त्या
नाही येऊ
पट्टी ती की
ताई ते पटतील घेऊन
दे पट्टी
पट्टी ती
उलट ह्यांना जीव नाही तुम्हाला.
कुणाला
नाही बरोबर आहे की कामाने माणूस जीव होतो हो. मी तुम्हाला कोबावर नाही म्हणताय, हातात माझ्या बाण आहे, खोटं नाही बोलत, पण कसं तर ह्याला आता कट मारा की तो आतलं
ते काम धंदा असल्या तर
कशाला?
कट नाही
ह्याला
बरं मारायचं वरून
आता डायरेक्ट पट्ट्या वाढायच्या
ह्याला
आता पट्ट्याने वडायचं.
आणि असे आधी पट्ट्या वाढायच्या
पट्टे वाढायचा.
मग आता ह्याला असं ते मोका दिला होईल की
नाही होत.
नाही होत.
पाटा आण
कशाला
नाही होत.
हे काय पाटे, हे पाटे.
पाटा पाटा
पाठ पाहिजे का?
होय.
पाटा
पाटा का पाट?
पाटा
पाटा चटणी वाटायचा.
वरुटा पाटा टाकायचं पट्टे आहेत.
अगं ते पट्टी पट्टी धरणं
आता इथं बसू का?
हा बसा.
मी धरते नाही पण मी असं धरते, तू पट्ट्या
कारण का ते तुमचं ते होतं ना
नाही नाही
गुंडाळ.
देवाचं, म्हणून काय नाही मी केलं.
पट्ट्या मला नाही ते तसं जमत.
फक्त गुंडाळत खाली चढायचं, मी सांगते की तुला.
तुम्ही असं तुम्ही असं करणार आहे ना म्हणूनच म्हणते.
हा मग तू पट्टी धर ना.
अगं बाई पट्टी धरली ना, मी काय म्हणते ऐका तुम्ही माझं ऐका एकच मिनिट,
हा
मी इथून पट्टी जाते पाटाला.
ढिला पडेल
हा
मी पाटाला पट्टी
म्हणून मी म्हणते तुम्हाला जरा ही द्या आत कट्टी म्हणते ना मला कटाचं नाही, पण ढिला पडेल, आवळून बांधा जरा.
नाही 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 आधी कट नाही सोडायचा, आधी वय त्याला बांधायचं.
आधी नाही
अगं हे तर तिथं बांधू दे म्हणजे हे होईल.
गाठ बसती तशी, तसं नसतं करायचं.
आधी नाही तसं महादेव.
अहो मग.